नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथे ब्रह्मलीन गुरुवर्य हबप्प रामकृष्ण काळे गुरुजींनी स्थापित केलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र रामकृष्णाश्रम येथे वेदमूर्ती हबप्प भगवान महाराज जंगलेशास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी संत महंतांच्या उपस्थितीत संतपूजन व स्नेहभोजन सोहळ्याने श्रावण मासाची उत्साहपूर्ण वातावरणात सांगता करण्यात आली. मतभेद बाजूला ठेवून धर्मकार्याला गती देण्यासाठी पुढे येण्याचे आवाहन संत मेळाव्याच्या प्रसंगी करण्यात आले. श्रीराम साधना आश्रमाचे महंत श्री सुनील गिरीजी महाराज हे संत मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते, तर त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंद गिरीजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे प्रमुख वेदांतांचा वेदांताचार्य हबप्प देवीदास महाराज म्हस्के, रामकृष्णाश्रमाचे प्रमुख महंत हबप्प भगवान महाराज जंगलेशास्त्री, मुक्ताई आश्रमाचे महंत गोपालानंद गिरीजी महाराज, मधमेश्वर दे मंदिर देवस्थानचे बालयोगी ऋषीनाथजी महाराज, स्वामी ज्ञानानंद गिरीजी महाराज, महंत दीपकनाथजी महाराज, हबप्प विश्वनाथ गिरीजी महाराज, सोहळ्याचे अन्नदाते सुदामराव बनसोडे व दादासाहेब खरात सर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी झालेल्या संत मेळाव्याच्या प्रसंगी बाळकृष्ण महाराज सुडके, नंदकिशोर महाराज खरात, चांगदेव महाराज काळे, दादा महाराज वायसळ, योगेश महाराज पवार, शुभम महाराज कांडेकर, निलेश महाराज रोडे, हबप्प रामनाथ महाराज पवार, संजय महाराज सरोदे, हबप्प मुंगसे महाराज, मंगेश महाराज वाघ, अतुल महाराज आदमने, साहेबराव महाराज चावरे, कोंडीराम महाराज पेचे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, हरी महाराज भोगे, श्रीहरी महाराज वाघचौरे, गहिनीनाथ महाराज आढाव, विजय महाराज पवार यांच्यासह अहमदनगर जिल्ह्यातील संत महंत कीर्तनकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित संत महंतांसह भाविक वारकरी यांना मिष्टान्न स्नेहभोजन देण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
संत मंडळीला मी दंडवत करतो. दोन मिनिटं बोलायचंय, एक श्लोक सांगणार आणि त्याचा अर्थ सांगणार आहे फक्त, आणि त्याचा संदर्भ सांगतो, संपला. एकत्र होता, त्यांना एकत्र करावं लागत नाही, कारण त्यांना माहित आहे एकत्र राहिल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला कसं काय कळत नाही एकत्र राहिल्याशिवाय पर्याय नाही. भेद काय थोडे आहेत का आपल्यामध्ये? नवीन कशाला भेद निर्माण करायचे? पंथ, संप्रदाय, जाती अनेक गोष्टी आहेत, पण या सगळ्या गोष्टी आपल्या घरातच आपण ठेवायच्या. पण ते जे भेद आहेत, जाती भेद वगैरे जे असतील, पंथ भेद असतील, ते उपयोगी आहेत, त्यांचा उपयोग आहे. उपास्यानाम अनियमः, आपल्या धर्माचं वैशिष्ट्य सांगताना एक धर्म सनातन, हा सनातन धर्म आहे, याच्यामध्ये उपास्य देवी देवतांप्रती काही नियम केलेला नाही की याच देवाची उपासना सगळ्यांनी केली पाहिजे. लक्षात घ्या.
पिंडे पिंडे मध्ये भिन्न, प्रत्येकाची बुद्धी भिन्न आहे, तिचे संस्कार भिन्न आहे, तिची आवड निवड रुची नाम वैचित्र्यात रुची भिन्न आहे. काय केला जातो, प्रयत्न केला जातो. उदाहरण सांगा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा बीज उत्सव जवळ आला किती पिलावळ याच्यावर जमा होती, कुठं युट्यूबला, तुमच्या फेसबुक, आणखी काय काय जी माध्यम असतील, आणि काय व्हिडिओ टाकणार की तुकोबारायांचा खून झाला, ते काय वैकुंठाला गेलेच नाही, ब्राह्मणांनी त्यांचा काय केला, खून केला. आणि आपले लोक काय होतात त्या कुप्रचाराला आपल्याला संतांना पुन्हा नव्यानं अभ्यासाची गरज आहे. आमचे महाराज म्हटले संत पण ते जे भेद आहेत, जाती भेद वगैरे जे असतील, पंथ भेद असतील, ते उपयोगी असेल, त्यांचा उपयोग आहे. उपास्यानाम अनियमः, आपल्या धर्माचं वैशिष्ट्य सांगताना देश धर्म सनातन, हा सनातन धर्म आहे. याच्यामध्ये उपास्य देवी देवतांप्रती काही नियम केलेला नाही की याच देवाची उपासना सगळ्यांनी केली पाहिजे. लक्षात घ्या. पिंडे पिंडे मध्ये भिन्न, प्रत्येकाची बुद्धी भिन्न आहे, तिचे संस्कार भिन्न आहे, तिची आवड निवड रुची नाम वैचित्र्यात रुची भिन्न आहे.
ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी मोबाईलवर पाहिले. आईसाठी, गाईसाठी, बापासाठी, धर्मासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी दोन दोन तास त्यातला वेळ खर्च केला जातो.
गरज नाही. आणि जो माझ्या त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी भगवं घातलं, त्याच्यामुळे आमच्या तुळशीची बाय टिकली, अंगणातली असणारी त्या ठिकाणी मंदिराचे कळश टिकले, त्यांच्यामुळे गंध टिकला. ते छत्रपती शिवाजी महाराजाला जो मानतो तोच आमचा आहे. लेने को राम नाम, देने को अन्नदान, असा पवित्र असणारा या ठिकाणी श्रावण मास समाप्तीच्या निमित्तानं हा असणारा आयोजित नियोजन कार्यक्रम चार वर्षापासून चालू आहे. वैकुंठवासी पूजनीय बंशी बाबांच्या कृपाआशीर्वादात, श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबांच्या कृपाआशीर्वादात आणि सर्वच या ठिकाणी सिद्धपुरुष तालुक्यात होऊन गेलेले आहेत.